Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अक्कलकोट शहरात चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा करा, रामचंद्र समाणे यांचे अक्कलकोट नगर परिषदेस निवेदन. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरण येथे पुरेसा पाणीसाठा उपलब्ध असल्याने अक्कलकोट शहरात चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा करण्याबाबतचे पत्र मुख्याधिकारी नगरपरिषद अक्कलकोट यांस दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी नगरपरिषद अक्कलकोटचे माजी पाणीपुरवठा सभापती रामचंद्र नागनाथ समाने यांनी दिले आहे. सध्या शहरास आठ ते दहा दिवसांनी पाणीपुरवठा होत आहे, तरी श्रावण मास, गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी असे मोठे सण येत असून त्याची योग्य नियोजन करून चार ते पाच दिवसाआड पाणीपुरवठा करण्यास विनंती केली आहे. पूर्वी देवीदास कवटगी, काशीनाथ कांदे, सचिन स्वामी, राजकुमार कांदे, समर्थ महामनी आदी जण उपस्थित राहून प्रशासनास निवेदन दिले होते. मात्र प्रशासनाने याबाबत कोणतेच पाऊल उचलले नसल्याने पुढील काळात जनतेला पाणी पुरवठा मिळण्यास अडचण भासू शकते. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडीकरिता संपादक Jagdish dagade, Akkalkot.
अक्कलकोट शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या वरदान असलेले कुरनूर धरणात सध्या चाळीस ते पन्नास टक्के पाणी असून अक्कलकोट शहरास दहा दिवस आड पाणी पुरवठा होत आहे. सध्या गणेशोत्सव, गौरीलक्ष्मी, दसरा व दिवाळी मोठे सण असून शहराला चार ते पाच दिवस आड पाणी पुरवठ्याची गरज आहे. त्यासाठी मी वारंवार प्रशासन, नगर परिषद अक्कलकोट यां यांना मी लेखीद्वारे निवेदनसुद्धा दिलेलं आहे. त्यासाठी अक्कलकोट शहरवासींना व अक्कलकोट शहरवासीतील सर्व माता भगिनींना पाण्याच्या टंचाईचा समोर जावं लागतो. त्यासाठी मला प्रशासनाला विनंती आहे की एवढं मोठं सण असताना देखील दहा दिवस आड पाणी सोडणं हे योग्य नसून सर्व मी प्रशासनाला विनंती करतो की योग्य नियोजन करून शहरास चार ते पाच दिवस आड पाणी पुरवठा करावा असं माझं विनंती आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.